आंबेडकरांचा जय भवानी, जय भवानी. निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
अमित शहाचं करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
अमित शहाचं करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शाह भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शाह भडवा है.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शाह भडवा है.
या भाजपाचा करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
भाजपाचं करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
या भाजपाचं करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी. अरे, आवाज कुणाचा? उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शाह भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शाह भडवा है.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला आणि ती महाराष्ट्राची जनता कधीही सहन करणार नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान या हरामखोर अमित शहानं त्या ठिकाणी केला. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही त्याला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीने आणि अमित शहाने माफी जर मागितली नाही तर त्याचे गंभीर परिणाम या देशाच्या शासनाला, केंद्र सरकारला भोगावे लागतील, तसेच राज्य सरकारला भोगावे लागतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.